ऊसतोड कामगाराच्या पत्नीच्या पोटातून 4 किलोची गाठ यशस्वीरित्या काढली. सुमालती हॉस्पिटलच्या डॉक्टरांची उल्लेखनीय कामगिरी. एका ऊसतोड कामगाराच्या पत्नीच्या पोटातून गर्भपिशवीच्या बाजूला असलेली अंडाशयाच्या आकाराची सुमारे 24 सेंटीमीटरची व 4 किलो वजनाची गाठ यशस्वीरित्या काढण्यात आली. सुमालती हॉस्पिटलचे डॉक्टर अतुल देवरे व त्यांची संपूर्ण वैद्यकीय टीमला मोठे यश मिळाले आहे. ही गाठ इतकी मोठी होती की संबंधित महिलेचे पोट 8 महिन्यांच्या गर्भवतीसारखे दिसत होते. तसेच ही गाठ आजूबाजूच्या आतड्यांना चिकटलेली असल्याने ही शस्त्रक्रिया अत्यंत गुंतागुंतीची व जोखमीची ठरली होती. अशा कठीण परिस्थितीतही डॉक्टर अतुल देवरे, सुमालती हॉस्पिटलची संपूर्ण टीम तसेच भूलतज्ञ डॉक्टर घनश्याम आकलाडे यांच्या कुशल मार्गदर्शनाखाली ही शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पार पडली. वेळेवर व योग्य उपचार झाल्यामुळे महिलेचा जीव वाचवण्यात डॉक्टरांना यश आले. विशेष म्हणजे भारताचे कर्तव्यदक्ष प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संकल्पनेतील आयुष्यमान भारत कार्ड योजनेतून ही संपूर्ण शस्त्रक्रिया मोफत करण्यात आली. शस्त्रक्रियेनंतर रुग्णाची प्रकृती स्थिर असून ऊसतोड कामगाराच्या कुटुंबियांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत आहे. सुमालती हॉस्पिटलच्या वैद्यकीय टीमच्या या उल्लेखनीय कामगिरीचे सर्वत्र कौतुक होत आहे. Media Live साठी रफिक शेख, साक्री, धुळे.